राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O हे आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, दोन हजार चोवीस चा मान्सून कसा राहील या संदर्भामध्ये सर्वांनाच उत्सुकता आहे आणि उत्सुकता यासाठी आहे कारण मागे बऱ्याचशा दिवस दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी आपल्याकडे असे संदेश आले होते की दोन हजार चोवीस मध्ये फार दुष्काळ राहणार आहे. या दुष्काळाची तीव्रता काही तर हवामान तज्ज्ञांनी एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळासोबत केली होती तुलना, की यावर्षी सर्वात जास्त दुष्काळ आहे, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना फार चिंता सुद्धा तशी तयार झाली होती, वाटू लागली. परंतु शेतकरी बंधूंनो, सर्वांना आनंदाची गोष्ट, कारण दोन हजार चोवीस हे वर्ष शेतकऱ्यांसाठी फार चांगले राहणार आहे, कारण यावेळेस मान्सून अगदी वेळेवर महाराष्ट्रामध्ये दाखल. यासाठी काही नैसर्गिक आपल्याकडे संकेत सुद्धा मिळत असतात, जसे की काही वनस्पती असतील, काही वृक्ष असतील किंवा काही पक्षी असतील, हे आपल्याला नैसर्गिक काही संकेत देत असतात. त्याच अनुभवाने तुम्हाला लक्षात आलं असेल की प्रत्येक वर्षी आपल्याकडे होळीच्या वेळेला जे काही कलर रंग आपण खेळतो त्या त्यावेळेस आपल्याकडे जे काही बहावा आहे, पळस आहे, हे जे वृक्ष आहेत ते बहरले जातात. परंतु कधी तुम्ही थोडंसं लक्ष दिलं का, या वर्षी जो काही बहावा आणि पळस हा जो वृक्ष आहे हा वृक्ष तब्बल पस्तीस ते चाळीस दिवस पूर्व या वृक्षाला फुलोरा आलेला आहे. हा ना, किती जबरदस्त सर्व हा भरून गेलेला आहे आपण पाहत आहेत, कारण सर्वात जास्त फुलोरा या वर्षी आलेला आहे आणि वृक्षांना जास्त करून वसंत ऋतूमध्ये हा बहर येत असतो, परंतु यावर्षी वसंत ऋतूच्या पूर्वीच जवळपास बऱ्याचशा वृक्षांना यावेळेस बहार आलेला आहे. परत काही पक्षी जे असतात त्या पक्ष्यांची मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये काही पक्षी घरटी बनवत असतात. या पक्ष्यांच्या घरट्याहून सुद्धा काही जुने जे लोक आहेत ते पावसाचा अंदाजा बांधत होते. त्याच अनुषंगाने जर का पक्षी झाडांच्या एकदम सेंडावर एकदम उंचावर जर आपली घरटे बनवत असेल तर समजून घ्यावं की यावर्षी पावसाळा चांगला आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर बारीक निरीक्षक जर तुम्ही असाल तर तुम्ही पहा की आपल्या आजूबाजूच्या वृक्षांवर फार शेंड्यावर काही पक्ष्यांनी घरटे केलेले आहेत. कोकिळा असे, कोकिळा हिचा सुद्धा आवाज आपल्याला पाऊस येण्याच्या अगोदर फार मधुर स्वरूपामध्ये गायला ही सुरुवात करते. हे काही नैसर्गिक संकेत असतात.
परंतु यालाच विज्ञानाची जोड सुद्धा लागते. काही लोक अल्निनो अल्निनो करू करू हिचा एवढा मोठा बाऊ केला की अल्निनोच्या प्रभावाने जस काय सगळे कोमातच जाणार आहेत की काय, अशी एक वार्ता आणि अशा पद्धतीचा संकेत तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. परंतु हे प्रत्येक वर्षी होत असतं. प्रशांत महासागर असेल, अरबी महासमुद्र असेल, यामध्ये नैसर्गिकच तापमान वाढते व कमी होते आणि दिवसेंदिवस जर बघितलं तर आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगमुळे ही चेतावणी आहे शेतकरी बंधूंनो की प्रत्येक वर्षी ठरवलेल्या टायमाला आता मान्सून हा रेग्युलर पडणार नाही. ही गोष्ट मात्र तुम्ही जेवढी लवकरात लवकर आत्मसात करता तेवढी शेती करणं सोपी जाईल. कारण ह्या जागतिक तापमान वाढीमुळे पर्यावरणाला बाधा झालेली आहे आणि या परवा पर्यावरणाचा समतोल बिघडल्यामुळे नैसर्गिक आणि पूर्वरूप जसं काही जिथे पाऊस पडायचा आहे तिथे पडत नाहीये, जिथे पाऊस पडत नव्हता अशा ठिकाणी मात्र भयंकर पाऊस होत आहे, अतिवृष्टी होत आहे. की आत्ताच याच महिन्यातलं ताजं उदाहरण जर बघितलं तर दुबई या शहरामध्ये अक्षरशः दुबई पाणी आणि जलमय झाली होती, भयंकर. आपल्याकडे भारतामध्ये सुद्धा राजस्थान हा जो काही भाग आहे, काही वर्षापूर्वी इथे पाऊसही पडत नव्हता, अशा परिस्थितीमध्ये त्या राजस्थानमध्ये आता महापूर येत आहे. म्हणजे पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. त्या अनुषंगाने हवामानाची आपल्याला तंतोतंत माहिती ठेवणं गरजेचे झालेलं आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी यावेळेस तुम्हाला एवढंच सांगेल की दोन हजार चोवीस चा मान्सून जो आहे तो फार चांगला आहे. चांगला म्हणजे चांगला महाराष्ट्रामध्ये बरसणार आहे. आणि हा याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये एक जून दोन जून या तारखेला तुम्हाला मान्सून पूर्व पावसाची सुरुवात होणार आहे. ही आनंद वार्ता यापेक्षा जास्त दुसरं काही असू शकत नाही शेतकऱ्याला, ज्याचे की फार आतुरतेनं जसं चातकाचा चातक हा पक्षी पावसाच्या थेंबाची वाट पाहतो तसाच शेतकरी मृगाच्या पावसाची वाट पाहतो. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मृगाचा पाऊस पडेल परंतु मृगामध्येच पेरणी होईल असं काही नाहीये. मृगामध्ये थोडीशी खंड स्वरूपाचा पाऊस असल्या कारणाने सर्वदूर पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत आपल्याकडे पाऊस पडणार आहे. तसंच थोडा कालखंड वा खंड पडत हा आपल्याकडे बारा ते पंधरा या तारखेमध्ये काही पाऊस पडणार आहे व सतरा तारखेपासून मात्र सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि शक्यतो पंचवीस तारखेपर्यंत आपल्याकडं पेरणी योग्य पाऊस होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जून महिन्यामध्येही पाऊस चांगल्या पद्धतीने राहणार आहे, तसंच याच्यापेक्षा जास्त जुलै महिन्यामध्ये पाऊस पडणार. तेव्हा आता तर हा जून आणि जुलै आपल्यासाठी तर फार चांगला आहे, परंतु या महिन्यामध्ये आता जो सांगितला होता मी नऊ आणि दहा तारखेला जो पाऊस आहे तो दहा तारखेचा पाऊस खानदेश या भागामध्ये, नंदुरबार या ठिकाणी पडेल. तसंच नांदेड भागामध्ये काही मुखेड आहे या परिसरामध्ये, नांदेडच्या परिसरामध्ये पाऊस पडेल. परभणीमध्ये गंगाखेड, पूर्णा या भागामध्ये हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीच्या वेळेला होणार आहे व लातूर या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये पाऊस पडेल. तसंच पुणे, नाशिक, सिन्नर या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, पावसाळा यावर्षी चांगलाच राहणार आहे.